दर्पण न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात घडामोडींचं अचूक आणि वेगवान प्रतिबिंब, अर्थात जनमानसाचं प्रतिबिंब, महादर्पण न्यूज.
शांतता कमिटीची बैठक झालेली आहे, काय आवाहन करणार आहेत आपण तर?
अ, मागच्या आठवडाभरात म्हणजे जे गणेश उत्सव झाले होते, गणेश उत्सव आणि त्याच्यानंतर ईदचे मिरवणूक झाले होते आणि दोन्हीमध्ये म्हणजे काही टायमिंगचं व्यवस्थित पा पालन नाही आणि काही काही विषय डिसिप्लिन मधलं जे गोष्टी होतात पुढच्या वर्षी आणि येणाऱ्या भविष्यात चांगलं व्हावे त्याच्यासाठी आम्ही शांतता कमिटी मिटिंग घेतलेलं आहे. शांतता कमिटी मिटिंगमध्ये सर्व गोष्टी सविस्तर आम्ही चर्चा केलेली आहे. म्हणजे पुढच्या येणारे सण उत्सव कोणत्या पद्धतीनं किमान कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता काहीतरी लावायला पाहिजे आणि सर्व जे कोणी मुलं असं जर बदमाशी करत असेल त्याच्यावरती म्हणजे सर्व समाजाच्या लोकांनी पुढे येऊन त्याचं नाव दिलं पाहिजे, त्याच्यावरती आम्ही कारवाई करणार म्हणून सुद्धा आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. आणि सर्व लोकांनी देखील म्हणजे आम्हाला आश्वासन दिलं पुढे अशा कोणत्याही घटना आणि अशा वातावरण अमळनेर शहरात राहणार नाही, अमळनेर शहरात म्हणजे शांतता राहणार आहे असं त्यांनी आश्वासन लोकांकडनं भेटलेलं आहे. आणि जे काही घटना घडल्या होत्या इथे अमळनेर शहरामध्ये त्याच्यामधलं सर्व मिळून आतापर्यंत अखेर दहा लोकांना अटक करण्यात आलेलं आहे. आणखीन काही शोधतायत म्हणजे सीसीटीव्ही अनालिसिस करतायत, त्याच्यामध्ये जर दोषी कोणी आढळून आलं त्याच्यावरती देखील कारवाई होईल.
ती मागणी केली की बाबा चुकीच्या लोकांना जे पकडलं गेलं असेल तर त्यांच्यावर कारवाई होणार नाही, काहीच होणार नाही म्हणून मागणी केलेली आहे.
असं कोणाला पकडलेलं नाहीये, म्हणजे आता जे काही आमच्याकडे प्रूफ आहे म्हणजे प्रूफ असतो, प्रूफ बघूनच त्याच्यावरती कारवाई करण्यात येते.